हा बरोबर बोला.
आज महापौर उपमहापौर निवडी बिनविरोध अशा चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या आणि भारतीय जनता पार्टीनं माझ्यावर महापौर पदाची संधी दिली आणि मला सांगली मिरज कुपवाड शहराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असू देत, राष्ट्रवादीचे नगरसेवक असू देत आणि आम्हाला बिनविरोध करण्यासाठी सहकार्य केलेले आमचे शिवसेनेचे, शरद पवार गटाचे आणि आपल्या काँग्रेसचे सर्व नगरसेवकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना संघ घेऊन काम करण्याची आमची मानसिकता आहे. शहराच्या तिन्ही शहरांचा समतोल विकास करायचा आहे, त्यासाठी सर्व आम्हाला नगरसेवकांची साथ पाहिजे आणि सर्वांचाच विकास आपल्या महानगरपालिकेतील सर्व क्षेत्रातील सर्व भागाचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पहिल्यांदा मी सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रमुख करून आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माझ्यासारख्या युवकावर सांगली मिरज कुपवाड शहराच्या महापौर पदाची संधी खांद्यावर माझ्या देऊन सांगली मिरज कुपवाडचा कसा विकास करता येईल, एक युवा चेहरा म्हणून मला त्यांनी पहिल्यांदा महापौर पदाची संधी दिली, त्यांचाही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे नेते शेखर इनामदार साहेब, मकरंद देशपांडे साहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगे, मिरजेचे आमदार आपले सुरेशभाऊ खाडे, आमचे कोर कमिटीचे सर्व सदस्य दिनकरतात्या पाटील आणि आमच्या कुटुंबातील सदस्यच सुरेश बापू आवटी, ज्यांनी आमच्या महापौर पदाच्या निवडीमध्ये अग्रेसर भाग घेऊन आम्हाला सर्वांना बिनविरोध करण्यात असेल किंवा आमचे अर्ज भरण्यापासून ही सर्व प्रक्रिया त्यांनी राबवली, त्यांचं सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढं सांगली मिरज कुपवाडचा राज्यात केंद्रात आमची सत्ता आहे महायुतीची, तर सर्व घटकांना सं संगट घेऊन आम्ही सर्व सांगली मिरज कुपवाडचा विकास कसा करता येईल, राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून जास्तीत जास्त प्रमाणात निधी आणून सांगलीचे काही उर्वरित प्रकल्प आहेत, काही उर्वरित कामं आहेत, ती सर्व मार्गी लावण्याचा आमचा सर्वांचाच मानस आहे. त्यामुळे सर्वजण मिळून आम्ही एकजुटीनं चांगलं काम करू. येत्या पाच वर्षात सांगलीचा चेहरा मोहरा बदललेला असेल एवढीच मी तुम्हाला सर्वांना गाय ग्वाही देतो आणि थांबतो.
या अगोदर प्रश-
भारतीय जनता पार्टीचा संदीप आवटे यांना आम्ही आज जाहीर करतो.
याच्या अगोदर प्रशासक होता, प्रशासनावर तुमची बऱ्याच वेळा नाराजी दिसून आलेली आहे. प्रशासनाला हाताशी धरून तुमची कामं असणार काय यापुढे?
विकास कामात कुठलीही तडजोड केली जाणार नाही. प्रशासन आम्हाला विकास कामात मदत करेल अशी अपेक्षा आहे. त्यांना संघ घेऊन प्रशासन आणि नगरसेवक अशी आपले गाडीची दोन चाकं आहेत, सगळी व्यवस्थित नेऊन आम्ही करू. कुठं त्यांचं काय राहत असेल तर आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करून आमचे वाद आमचा इगो न करता आम्ही सांगलीच्या जनतेसाठी आहोत हे आम्ही त्यांना संघ घेऊन विकासासाठी काम.
सगळ्यात मोठा काळी खणाचा विषय आहे, काळी खण सुशोभीकरणाचा विषय आहे. तिथं परवा प्रदूषणानं पाणी सुद्धा चेक केलेलं आहे.
आता आज आम्ही निवड झाल्या त्याची माहिती लगेच आजच घेऊ आणि तुम्हाला उद्या कळवू काय करायचं.
कुठल्या कामाला प्राधान्य देणार आहे?
सांगली तिन्ही शहराच्या विकासालाच प्राधान्य आहे.
तुमचं संख्याबळ किती झाले आता? शिंदेची शिवसेना बरोबर आहे का तुमचं?
हाय आता उद्या आमच्या आहे सगळे अष्ट्याहत्तर माझ्या बरोबर आहे आणि अष्ट्याहत्तरांचे सगळे प्रमुख नेते.
कुपवाड महापालिकेची महापौर उपमहापौर निवड होती, निवड झाली. आमच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार यांची महानगरपालिकेमध्ये सत्ता महायुतीची सत्ता स्थापन झालेली आहे. राष्ट्रवादी पक्षातर्फे उपमहापौर पद माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या पोरग्याला राष्ट्रवादी पक्षानं उमेदवारी देऊन उपमहापौर केल्याबद्दल प्रथमतः त्यांचं धन्यवाद व आभार मानतो. तसेच आदरणीय जग सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, ज्येष्ठ नेते, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे सर्वांचं मी आभार मानतो व सांगली मिरज कुपवाड शहराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहून चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवायची इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.